नमस्कार, आज आपण एकदम कमीत कमी मसाले वापरून किंवा कमीत कमी साहित्य वापरून एकदम मस्त आणि एकदम चविष्ट अशी भरलेली भेंडी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, तर मुलांना काहीतरी असं चटपटीत आणि एकदम चविष्ट असं खायला आवडतं. तर मग तुम्ही अशा पद्धतीची ही भरलेली भेंडी बनवली तर गॅरंटी देऊन सांगते, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा एकदम आवडीने खातील, एवढी छान बनवून तयार होते आणि एकदम कमी साहित्य वापरून आपण ही बनवलेली आहे आणि इतकी चवीला तर इतकी छान होते ना, तुम्ही जर एकदा अशी पद्धत बघितली ना तर सारखं अशाच पद्धतीने बनवताल, एवढी छान ही भेंडी आपली बनवून तयार होते. बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेली, थोडीही चिकट झालेली नाही आहे. चला तर लगेच आपण मस्त अशी भेंडी बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेंडीची भाजी बनवण्यासाठी ना मी तर ही भेंडी स्वच्छ अशी धुवून साफ करून घेतलेली, म्हणजे स्वच्छ धुवून याला एकदम कोरडं असं कॉटनच्या कपड्याने पुसून एकदम असं कोरडं करून घेतलेलं आहे. थोडंही ओलसर असं ठेवायचं, ते पूर्ण आपल्याला भेंडी अशी कोरडी करून घ्यायची. आता लगेचच कोरडी झाल्यानंतर ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची. तर अशा पद्धतीने हा भेंडीचा मागचा आणि पुढचा असा भाग थोडासा असा कट करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि मग याला आपल्याला असं मधून असं चाकूच्या मदतीने असं कट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एकदम सहज कट होतं. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे. आणि ही भेंडी मी घेतानाच थोडीशी अशी छोटाली घेतलेली आहे, त्यामुळे मी असं याचं एकच भाग केला. जर तुमच्या भेंड्या थोडेसे मोठ्याला असतील तर मग तुम्ही याला दोन भाग केले तरीसुद्धा चालेल. माझ्या इथं जास्त छोटे पण नाही किंवा जास्त मोठे पण एकदम मध्यम आकारामध्ये भेंडी आहे, त्यामुळे मी याला असा एकच भाग करू राहिले आणि अशा पद्धतीने याला कट करून घेते. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मधून कट करायचं आणि साईडने थोडं थोडं अशी जागा आपल्याला ठेवायची, म्हणजे आपला मसाला मस्त ह्या भेंडीमध्ये भरला जातो आणि तो बाहेर निघत नाही. तर अशा पद्धतीने बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अशा पद्धतीने आपली भेंडी कट करून घ्यायची आणि साईडने थोडं थोडं भाग असा ठेवायचा, म्हणजे हा मसाला मस्त असा भेंडीमध्ये भरला जातो आणि साईडने निघत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सगळ्या इथे भेंड्या कट करून घेतलेल्या, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता लगेच आता भेंडीमध्ये भरण्यासाठी आपण इथं मसाला तयार करून घेऊया. तर मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेलं आहे आणि पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे मीडियम गॅसवरती आपल्याला नीट असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना फास्ट गॅस अजिबात करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे शेंगदाणे नीट भाजले जातात आणि त्यातला कच्चेपणा पण जातो आणि जास्त असे जळत नाहीत त्यामुळं. तर मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं अशाच पद्धतीने सतत हलवून हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तीन ते चार मिनटात मस्त असे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि याचा कलर हलकासा असा चेंज झालेला आहे. तर लगेच आता याच्यामध्ये आपल्याला छोटा खोबऱ्याचा तुकडा अशा पद्धतीने बारीक मी चाकूने कट करून घेतला आहे आणि तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी किसलेलं खोबरं टाकलं तरीसुद्धा चालेल. मी इथं अशा पद्धतीने अख्खंच खोबरं असं चाकूने बारीक करून घे मग टाकलेले आहे आणि खोबरं थोडंच टाकायचं आहे, जास्त अजिबात टाकायचं नाही आहे. आणि हे खोबरंसुद्धा शेंगदाण्याबरोबर मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याचासुद्धा हलकासा असा कलर चेंज होईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजूने खोबरं आणि शेंगदाणेसुद्धा सारखे असे भाजले जातात.
तर बघू शकता इथं थोड्या वेळाच्या नंतर हा खोबऱ्याचा कलर हलकासा असा चेंज झालेला दिसतोय. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच लसणाच्या छोट्या अशा पाकळ्या टाकून घ्यायच्यात. तर ज्या थोड्यात टाकायच्या, जास्त नाही टाकायच्या, लसणामुळे छान अशी चव येते त्यामुळं. तर हे पण टाकल्यानंतर थोडा वेळ आपल्या इथं असंच भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही एखादा चमचा याच्यामध्ये तीळसुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं. तर बघू शकता छान असं शेंगदाणे खोबरं सगळं व्यवस्थित असं भाजलेलं आहे आणि यातलं पूर्ण कच्चेपणासुद्धा गेलेलं आहे. नीट असं भाजलं. आता गॅस बंद करून घेऊन हे एका ताटामध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे या प्लेटीमध्ये मी शेंगदाण्याने खोबरं काढून घेतलेलं आणि पूर्ण थंड करून घेतलेले. थोडंही असं गो गरम नाही पाहिजे. पूर्ण थंड झाल्यानंतरच मग आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला याची एकदम थोडीशी अशी जाडसर याची भरड करून घ्यायची, जास्त पण बारीक नाही वाटून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं जाडसर याला ठेवायचं आहे. आता एका ताटामध्ये हे काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता जास्तही बारीक नाही किंवा जास्तही जाड नाही, असं थोडंसं आपल्याला जाडसर याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भेंडी छान बनून तयार होईल. आता लगेच याच्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर मी त्या एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतले. तर तुम्ही तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटा पाव चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर परत इथं अर्धा चमचा मी इथं गरम मसाला टाकून घेतला आहे. तर मी इथं दोन वेगवेगळ्या प्रकारचे गरम मसाले टाकून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्याकडे जो आहे तो मसाला टाकला तरीसुद्धा चालेल किंवा घरगुती मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता लगेच चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे सगळे मसाले व्यवस्थित एकत्रित मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकू शकता. तर हे सगळे मसाले एकत्रित असे मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने चमच्याने. तर बघू शकता इथं सगळे मसाले एकत्रित असे मिक्स करून घेतलेले आहेत. लगेच आपण आता हे मसाले भेंडीमध्ये भरून घ्यायचे. तर बघू शकता अशा पद्धतीने जिथून आपण भेंडी कट करून घेतली तिथं अशा व्यवस्थित असं मसाला आपल्याला दाबून दाबून असं भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकताय असं दाबून मसाला भरायचा नसेल याचं तोंड असं बंद करून घ्यायचं, म्हणजे मसाला अजिबात बाहेर निघत नाही. तुम्हाला आणखी एका भेंडीमध्ये मी मसाला भरून दाखवते. तर अशा पद्धतीने हे मसाला या भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. एकदम सहज भरता येतं, बघू शकताय. आणि अशा पद्धतीने दाबून भरायचं म्हणजे हे मसाला बाहेर निघत नाही अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या भेंड्यामध्ये हे मसाले भरून घेऊयात. तर बघू शकता इथं अशा पद्धतीने या सगळ्या भेंडीमध्ये हे मसाले मी भरून घेतलेले आहेत. आता लगेच आपण ही भेंडी फ्राय करून घेऊयात. तर भेंडी फ्राय करण्यासाठी इथं मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे. आता पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तर ही भेंडी फ्राय करण्यासाठी ना तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर मी इथं तीन चमचे इथं मोठाले असे तेल टाकून घेतलेले. आता तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर लगेचच ही भेंडी याच्यामध्ये टाकून घ्यायची. जर तुम्हाला आवडत असेल ना तर फोडणीमध्ये तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता. तर याच्यामध्ये भेंडी टाकल्यानंतर लगेच याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला फास्ट गॅसवरती दोन ते तीन मिनटं व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, भेंडी अजिबात चिकट होत नाही आणि मस्त छान अशा तेलामध्ये परतल्यामुळं चव पण याची मस्त अशी छान लागते. तर अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं सतत हलवत राहायचं आहे आणि भेंडी व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर बघू शकता दोन ते तीन मिनटानंतर व्यवस्थित ही भेंडी अशी परतलेली आहे. आता लगेचच काय करायचं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनटाची वाफ काढून घ्यायची आहे. जास्त वेळ झाकण ठेवून अजिबात ही भेंडी आपल्याला शिजवायची नाही आहे. फक्त याच्यावर आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं फक्त आता याची एक वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता दोन ते तीन मिनटानंतर आता झाकण काढून घ्यायचं आहे. तर मस्त आपली भेंडी अशी वाफायली व्यवस्थित अशी. आता याला आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नीट मिक्स केल्यानंतर जो उरलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर व्यवस्थित परत एकदा एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. नीट मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण न ठेवता याला शिजवून घ्यायचं आहे. अजिबात झाकण ठेवायचं नाही. आता झाकण न ठेवता याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जर झाकण ठेवून शिजवली तर भेंडी चिकट होऊ शकते. तर बघू शकता इथं मी झाकण न ठेवता याला शिजवून घेतलेले आहे ना. आता मस्त अशी भेंडी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही भेंडी आपल्याला एका ताटात काढून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही, मस्त अशी छान अशी आपली भरवी भेंडी बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना, मी गॅरंटी देऊन सांगते, ज्यांना भेंडी आवडत नाही ना ते सुद्धा आवडीने खातील एवढी छान आपली भरली भेंडी बनवून तयार झाली आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसू राहिलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी थोडी तरी आवडल्यास ना प्लीज चा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर पण करा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.